निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. या बातमीचे प्रायोजक आहे SK hair patch and wig centre, Sangamner. अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल वाघ व अतिक्रमण हटाव मोहिमेतील कर्मचाऱ्यांना दादागिरी करून मुख्याधिकाऱ्यांना शिवीगाळ करून धमकी दिल्याची घटना काल गुरुवारी दुपारी 12:15 वाजेच्या सुमारास संगमनेर शहरातील परिसरात घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी दोघांविरुद्ध शासकीय कामात अडथळा आणल्यासह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील सर्वे नंबर 214/1 लक्ष्मीपुरा पंचतर्फे चीफ ट्रस्टी मुस्ताक बेग व इतर भोगवटादार शेख रफिक एजाजुद्दीन यांनी विनापरवाना अनधिकृतपणे संरक्षक भिंत पाडून दुकान शेख रफिक एजाजुद्दीन उर्फ रफिक सुन्नी यांना वापरण्यास दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात तेथे इंडिया पाटा गॅरेज या नावाने वाहनांचे पाटे दुरुस्तीचे दुकान चालवलं जात होतं. फलकावर रफिक सुन्नी हे नाव व मोबाईल नंबर लिहिलेला होता. या ठिकाणाचे अतिक्रमण काढण्यात यावे असं निवेदन फैज रहेमतुल्ला शेख व इतर 24 नागरिकांनी नगरपालिकेला दिलं होतं. काल दुपारी 12:15 वाजता सुमारास या ठिकाणी अतिक्रमण हटवण्याबाबत कारवाई सुरू झाली. या ठिकाणचे सामान काढून घेण्याची अंतिम संधी देण्यात अतिक्रमणधारकांना संधी देण्यात आली होती. मात्र अतिक्रमण न हटवता शेख रफिक एजाजुद्दीन उर्फ रफिक सुन्नी व सारीज एजाज शेख उर्फ साऱ्या, दोन्ही राहणार लक्ष्मीपुरा, या दोघांनी अतिक्रमण हटाव कार्यवाहीला अडथळा आणला. रफिक शेख व सारीज शेख यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या अंगावर कागदाचा गठ्ठा भिरकावून त्यांना शिवीगाळ करत धक्काबुक्की केल्याची घटना घडलेली आहे. तुझे देख लूंगा मैं, फिर से यही दुकान लगाऊंगा, अशी धमकी यावेळी देण्यात आली. याबाबत आता मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यावरून पोलिसांनी शेख रफिक एजाजुद्दीन उर्फ रफिक सुन्नी व सारीज एजाज शेख, दोन्हीही राहणार लक्ष्मीपुरा संगमनेर, यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 1032/2023, भारतीय दंडविधान कलम 353, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास आता संगमनेर शहर पोलीसचे उपनिरीक्षक निवांत जाधव हे करत आहेत. Rajsatta News bureau, Sangamner.